नमस्कार, लोकमत मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत मुंबई विद्यापीठाबाहेर. आपण जर पाहिलं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा सिनेट निवडणुकीत दणदणीत विजय झालेला पाहायला मिळतोय आणि याच पार्श्वभूमीवरती सर्व शिवसैनिक जे आहेत ते या ठिकाणी जल्लोष जो आहे तो साजरा करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. स्वतः आदित्य ठाकरे यांचे विश्वासू समर्थक वरुण सरदेसाई हे स्वतः आपण जर पाहिलं आता हा आनंद जो आहे तो साजरा करताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यांच्या सोबत सर्व शिवसैनिक जे आहेत ते या ठिकाणी मोठ्या उत्साहाने सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. मुंबई विद्यापीठाची सिनेटची निवडणूक आपण जर पाहिलं तर ठाकरेंच्या शिवसेनेनी जी आहे ती जिंकलेली आहे आणि याच पार्श्वभूमीवरती सर्व शिवसैनिक जे आहेत ते मोठ्या उत्साहात जल्लोष साजरा करताना आपल्याला पाहायला मिळतात. सिनेटच्या निवडणुकीत आपण जर पाहिलं तर ठाकरेंच्या शिवसेनेने एक हाती विजय मिळवलेला पाहायला मिळतोय आणि अशामध्येच वरुण सरदेसाई देखील या उत्सवामध्ये जे ते तल्लीन झालेले पाहायला मिळत आहेत.
युवा सेनेच्या दहाही जागा निवडून आलेल्या आहेत. खरं तर बहुचर्चित अशी
अरे
अरे थांब दादा, ए थांब ना दोन मिनिटं. ए दादा दोन.
युवा सेनेच्या दहाही जागा निवडून आल्या आहेत. आपण पाहिलं होतं बहुचर्चित अशी ही सिनेटची निवडणूक होती. काय सांगाल?
युवा सेनेनी परत एकदा वर्चस्व हे सिद्ध केलेलं आहे. हा जो निकाल आज आम्हाला मिळालेला आहे हा केवळ एका सरळ सोप्या निवडणुकीतला निकाल नाही. गेले दोन वर्ष या निकालाकरता सगळ्या युवा सैनिकांनी प्रचंड संघर्ष केलेला आहे. ही निवडणूक ही गेल्या वर्षी होणार होती, त्यावेळी ब्याण्णव हजार मतदार यादी होती आणि त्यापैकी सुद्धा आम्हाला खात्री होती आम्ही दहा पैकी दहा जागा जिंकू. पण या घाबरट सरकारने तेव्हा ती निवडणुकीला स्थगिती आणली. स्थगिती आणल्यानंतर अख्खी मतदार यादी खारिज केली. त्यानंतर परत एकदा मतदार नोंदणी करायला लावली. आमच्या युवा सैनिकांनी, शिवसैनिकांनी मेहनत केली, आम्ही नोंदणी केली, सत्तावीस हजार मतदार नोंदणी झाली. घाबरट सरकारने त्यापैकी सुद्धा चौदा हजार आमची मतं, आमच्या मतदारांची नावं ही मतदार यादीतनं काढून टाकली. केवळ तेरा हजार मतदार यादीला आम्ही सामोरे गेलो. आम्ही उमेदवार उतरवले. निवडणुकीच्या एक दिवसाआधी या निवडणुकीला स्थगिती आणण्यात आली. आम्ही माननीय उच्च न्यायालयामध्ये गेलो, तिकडे जिंकलो. हे घाबरट सरकार सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलं. सर्वोच्च न्यायालयामध्ये गेल्यानंतर आम्ही तिकडे सुद्धा जिंकलो. आणि त्यामुळे आणि त्यामुळे मी परत एकदा सांगतो, त्याच्यानंतर आम्ही निवडणूक झाल्यानंतर निकाल लागू नये म्हणूनही उच्च न्यायालयामध्ये गेले. आज सुद्धा या निकालाला स्टे मिळावा म्हणून हे घाबरट लोक परत एकदा उच्च न्यायालयामध्ये गेलेले. त्यामुळे हा जो विजय आहे हा आदित्य ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाचा विजय आहे, हा सामान्य युवा सैनिकाच्या मेहनतीचा विजय आहे. आणि दोन वर्षापूर्वी जेव्हा पक्षामध्ये फूट पडली तेव्हा काही लोक आमच्या युवा सेनेतनं सोडून गेले. आमचे तब्बल पाच सिनेट सदस्य या लोकांनी फोडले. आमचे पाच सिनेट सदस्य फोडले, आमचे कोर कमिटी सदस्य फोडले आणि काही लोकांनी तेव्हा बातमी लावली होती की आता युवा सेनेचं काय होणार. आजच्या निकालासाठी मी शांत थांबलेलो. मी केवळ सिनेटचा निकाल येत नाही तोपर्यंत या विषयावर बोललो नाही, कारण आदित्य साहेबांच्या नेतृत्वावर माझ्यासकट महाराष्ट्रातल्या प्रत्येक युवा सैनिकाला भरोसा होता. आम्हाला एक खात्री होती, जेव्हा युवा सैनिकाच्या टप्प्यात बॉल येईल तो षटकार मारल्याशिवाय सोडणार नाही. तशी मेहनत घेतली आणि आपण पाहिलं असेल की गेल्या वेळी सुद्धा मी दहा जागा जिंकलेलो, पण गेल्या वेळी आणि या वेळेमध्ये फरक हा होता, खुल्या गटाच्या केवळ एका उमेदवाराने कोटा तोडला होता. यावेळी पाच पैकी चार उमेदवारांनी आमचा कोटा तोडलेला आहे. चार उमेदवार कोटा तोडून आलेत आणि तो शेवटचा उमेदवार होता, त्यांनी अभाविपच्या पाच उमेदवारांनी जेवढी मतं घेतली त्याही पेक्षा दोनशे अधिक मतं ही आमच्या पाचव्या उमेदवारांनी घेतलेली आहेत. त्यामुळे आता अभाविप असेल, घाबरट सरकार असेल, या सगळ्यांनी समजून घ्यावं की मुंबई ही केवळ उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या नावाच्या मागे आहे. पदवीधरच्या निवडणुकीमध्ये आम्ही दाखवून दिलं, शिक्षकच्या निवडणुकीमध्ये आम्ही दाखवून दिलं, लोकसभेमध्ये दाखवले, येणाऱ्या विधानसभेमध्ये पण दाखवलं.
सिनेटच्या निवडणुका या रविवारी झालं पाहिजे, कारण ते मतदार हे पदवीधर असतात. मात्र कामकाजाचा दिवस निवडला गेला होता, दोन दिवस वाढवून देण्यात आले होते. त्याचा कुठेतरी इम्पॅक्ट होईल असं वाटलं होतं, कारण मतदार खूप कमी झालं होतं, सात हजार दोनशेच मतदार झालं होतं. काय यावर काय सांगाल का?
नाही, नक्कीच आमचे अनेक मतदार हे मंगळवारी मतदान असल्या कारणानं ऑफिसला गेले, ते मतदानाला येऊ शकले नाहीत. त्यामुळे अनेक विघ्न या निवडणुकीमध्ये आणि आमच्या या जल्लोषामध्ये आली होती. पण देवाची कृपा ही आमच्या सोबत होती. आमच्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीला फळ मिळेल हा आम्हाला विश्वास होता आणि वारंवार आम्ही जेव्हा जेव्हा न्यायालयामध्ये गेलो तेव्हा न्यायालयाने सुद्धा सत्याची बाजू आमची असल्या कारणाने आमच्या बाजूने निकाल दिला. आणि आज सुद्धा पहिली आपण पाच जागा आम्ही तर प्रचंड मोठ्या फरकाने जिंकलो आणि आता खुल्या गटाच्या सुद्धा सगळ्या जिंकलो.
संपूर्ण कार्यकाळ आपण पाहिला, या पहिले दोन टर्म आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण भेटला होता, मात्र यावेळी निवडणुका लेट घेतल्याने कार्यकाळ हा कमी पिरियडचा भेटणार आहे. काय वाटतं, कशा प्रकारे छाप पडेल युवा सेनेचे?
या लोकांना निवडणुकाच घ्यायच्या नव्हत्या आणि म्हणून विद्यार्थ्यांचे प्रतिनिधी, प्र आपल्या उच्च शिक्षितांचे प्रतिनिधी सिनेटमध्ये नव्हते, म्हणून आम्ही मागे लागलेलो की निवडणुका घ्या. आता अवघे दोन ते तीन वर्ष या सिनेटमध्ये आम्हाला मिळतील, त्यामध्ये आमचे सगळे निवडून आलेले उमेदवार हे पदवीधरांचे, उच्च शिक्षितांचे, शिक्षकांचे, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सगळ्यांचे प्रश्न मांडतील आणि मुंबई विद्यापीठाचा जो स्तर आहे तो वाढवण्याकरता प्रयत्न
या या निकालानंतर विधानसभा असेल किंवा महानगरपालिका असेल, काय वाटतं हे चित्र असंच पुढे राहील?
नक्की राहील. कारण लोकसभेमध्ये सुद्धा जवळपास सगळ्या जागा आम्ही जिंकलो. एक जागा आमची चोरून घेतली, जवळपास चाळीस ते अठ्ठेचाळीस मतांनी आम्ही केवळ ती हरलेलो आहे. त्यानंतर झालेली पदवीधर आणि शिक्षकची निवडणूक सुद्धा आम्ही जिंकलेलो आहोत. आज सिनेटमध्ये सुद्धा दहापैकी दहा जागा आम्हाला मिळालेल्या आहेत. त्यामुळे मुंबईमध्ये केवळ उद्धव बाळासाहेब ठाकरे हे एकच नाणं चालतं हे परत एकदा सिद्ध झालेलं आहे. आदित्य ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली लढत असताना सगळ्यांनी प्रचंड मेहनत घेतली. शिवसैनिकांनी सुद्धा शेवटच्या दिवशी युवा सेनेला प्रचंड मदत केली. मतदार उतरवण्यात शिवसेनेचे मोठे मोठे नेत्यांनी आम्हाला मदत केली. त्या सगळ्यांचे युवा सेनेचा सचिव या नात्याने मी आभार मानतो. सगळ्या शिवसैनिकांनी ज्यांनी युवा सेनेला मार्गदर्शन केलं, मदत केली, त्या देखील सगळ्यांचे आभार. आणि आता उद्या बारा वाजता मातोश्रीला सगळे जिंकलेले उमेदवार आणि युवा सैनिक हे जल्लोषाला जाणार आहेत.
दहाव्या जागेसाठी थोडा अधिक वेळ गेला मतमोजणीला, नेमकी प्रक्रिया काय सुरू होती, नेमकं कारण काय यामागे?
नाही, एलिमिनेशननी हे होत जातं आणि त्यामुळे अभाविपचे पाच उमेदवार हे रिंगणात होते. आमचा एकच होता, कारण बाकी आमचे चारही जिंकले होते. त्यामुळे त्या पाच उमेदवारांची मतांची बेरीज ही जास्त होते की आमच्या उमेदवाराची बेरीज जास्त होते, यामध्ये हा सगळा निकाल अडकला होता. पण अखेरीस मला वाटतं अभाविपच्या पाचही उमेदवारांची बेरीज ही काहीतरी सातशे वीस पर्यंत गेली आणि आमच्या पाचव्या उमेदवाराची एकट्याची मतं ही आठशे नव्वद एवढी होती. त्यामुळे तब्बल एकशे सत्तर मतांनी आमची पाचवी जागा सुद्धा आली.
Thank you.